पाल लिहावाडीच्या कल्पना धनावत यांची वंदे भारत रेल्वेच्या सहाय्यक पायलटपदी निवड झाली असून व महिलेला प्रथमच वंदे भारत रेल्वे चालवण्याचा बहुमान आहे. त्याबद्दल पाल ग्रामस्थांच्या वतीने रविवार दिनांक 31 डिसेंबर रोजी तिचा नागरी सत्कार करण्यात आला. कल्पना धनावतचे पाल गावच्या वेशीत आगमन होताच प्रथम महिलांनी कुंकू लावून स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवरायांना कल्पना धनावत यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. भव्य मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात ग्रामस्थांच्या वतीने कल्पना मदन धनावत यांचा शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. लिहा ग्रामपंचायत व ग्रामस्थ संजय बैनाडे मित्रमंडळींच्या वतीने सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लिहा गावात कल्पना धनावतचे आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच श्रीमती अनिता सुधाकर पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत कल्पना धनावत यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्पना मदन धनावत यांचे मूळ गाव लिहावाडी आहे. कल्पनाचे वडील ST महामंडळात नोकरीला असल्यामुळे ते संभाजीनगरचे रहिवासी झाले होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.